नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला गणेशाच्या जन्माची कथा आणि माघ शुक्ल पक्षातील विनायक चतुर्थीचे महत्त्व सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. गणेश जयंती हा दिवस माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील तिथीला येतो. या दिवशी गणपतीचा जन्मोत्सव साजरा होतो. या दिवसाला तिलकुंद चतुर्थी असेही म्हटले जाते. माघ शुद्ध चतुर्थी या तिथीला गणेशाचे तत्व हे नेहमीच्या तुलनेत सहस्त्रपटीने कार्यरत असते असे मानले जाते. भाद्रपद महिन्यातील चतुर्थीप्रमाणेच माघ महिन्यातील चतुर्थीला पण तेवढेच महत्त्व आहे. या गणेश जयंतीला विनायकी चतुर्थी असेही म्हटले जाते. या दिवशी गणपतीला तिळाच्या लाडूंचा नैवेद्य दाखविला जातो. भगवान गणेशाच्या जन्माची कथा. श्री गणेश जयंतीची कथा विविध पुराणामध्ये वेगवेगळ्या स्वरूपामध्ये आढळते, पण मुख्य कथा अशी आहे की पौराणिक कथेनुसार एकदा माता पार्वतीने स्नानासाठी जाण्यापूर्वी आपल्या शरीरावरील उटण्यापासून एका बालकाची मूर्ती तयार केली आणि त्यात प्राण फुंकले. पार्वतीने त्या बालकाला आदेश दिला की मी आत स्नान करत आहे, जोपर्यंत मी बाहेर येत नाही तोपर्यंत कोणालाही आत येऊ देऊ नकोस. आईच्या आज्ञेचे पालन करत तो बालक घराच्या दरवाजावर पहारा देऊ लागला. काही वेळाने भगवान शिव तिथे आले तेव्हा त्या बालकाने त्यांना आत जाण्यापासून रोखले. भगवान शिव आणि त्या बालकामध्ये वाद झाला, ज्याचे रूपांतर युद्धात झाले. संतापलेल्या भगवान शिवांनी आपल्या त्रिशूळाने त्या बालकाचे मस्तक धडा वेगळे केले. जेव्हा माता पार्वती बाहेर आली आणि तिने आपल्या पुत्राची ही अवस्था पाहिली तेव्हा ती अत्यंत क्रोधित आणि दुःखी झाली. तिने सृष्टीचा विनाश करण्याचा इशारा दिला. तिचे सांत्वन करण्यासाठी आणि बालकाला जिवंत करण्यासाठी भगवान शिवांनी आपल्या गणांना उत्तर दिशेला जो पहिला प्राणी भेटेल त्याचे मस्तक कापून आणण्यास सांगितले. गणांना एक हत्तीचा पिल्लू भेटले, ज्याचे मस्तक त्यांनी आणले. भगवान शिवांनी ते मस्तक बालकाच्या धडाला जोडले आणि त्यांना त्याला पुनरुज्जीवित केले. अशा प्रकारे भगवान गणेशाचा जन्म झाला. माणसाचे शरीर असलेला पण हत्तीचे शिर असलेल्या बाप्पाला गजमुख, गजानन, गजवदन असे नाव मिळाले. सर्व देवांनी त्याचा त्यांना आशीर्वाद दिले आणि त्या गणांचा अधिपती म्हणजेच गणपती म्हणून ओळखले जाऊ लागले. उपासना. या दिवशी गणेशाची पूजा केल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि कार्यातील अडथळे दूर होतात असे मानले जाते. धन्यवाद.